लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघांमध्ये होणाऱ्या लढतीचं चित्र आता स्पष्ट होऊ लागले. काही मतदारसंघात जुने चेहरे आणि प्रतिस्पर्धी नव्याने आमनेसामने येताना दिसत आहेत, तर काही मतदारसंघांमध्ये मात्र यावेळी तरुण आणि नव्या चेहऱ्यांमध्येच मुख्य लढती होतील हे स्पष्ट झाले. यावेळी अशाच नव्या आणि तरुण चेहऱ्यांमुळे ज्या मतदारसंघात अटीतटीच्या लढती होतील अशी अपेक्षा आहे, त्यापैकी एक मतदारसंघ म्हणजे सोलापूर. अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघांमध्ये यावेळी काँग्रेसच्या praniti shinde आणि भाजपाचे ram satpute या दोन विद्यमान आमदारांमध्ये लढत होणार आहे. Praniti shinde या सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून सलग तीन वेळा, तर ram satpute हे माळशिरस मतदारसंघातून दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदाच विधानसभेत पोहोचले होते. काँग्रेस आणि भाजपा दोघांनीही यावेळी सोलापूरमधून नव्या आणि तडफदार चेहऱ्यांना संधी दिल्याने येथील लढतही अटीतटीची होईल असं बोललं जाते. दोन्ही उमेदवारांची आपापली बलस्थानं आहेत, तसेच काही कच्चे दुवेही आहेत. त्यामुळे निर्णायक क्षणी सगळी समीकरणं जुळवण्यात ज्याला यश मिळेल त्याच्या गळ्यात विजयाची माळ पडेल हे निश्चित आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या मतदारसंघातील नेमकी काय परिस्थिती आहे याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Solapur Loksabha मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपाचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर दोन्हीकडून जोरदार वाकयुद्धही सुरू झाले. त्यात यावेळी सोलापूरमध्ये स्थानिक विरुद्ध बाहेरचे असा वाद प्रचारामध्ये रंगण्याची शक्यता आहे. ram satpute यांना उमेदवारी जाहीर होताच praniti shinde यांनी सोलापूरची लेक म्हणून मी सोलापूरमध्ये तुमचं स्वागत करते असं पत्र लिहून ram satpute हे या मतदारसंघातील मतदारांसाठी बाहेरचे असल्याचे अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनीही सोशल मीडियावर हे पत्र शेअर करताना बीजेपीचे पार्सल बीडला पाठवूया अशी आक्रमक विधानं करत ram satpute हे बाहेरचे उमेदवार असल्याचा मुद्दा अधोरेखित करण्याचा प्रयत्न केलाय. तर त्याला ram satpute यांनी आक्रमकपणे प्रत्युत्तर दिलंय. मी दोन हजार एकोणीस पासून सोलापूरमधील माळशिरस मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे. त्या माध्यमातून मी सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या सेवेत माझ्या परीने होईल तेवढी विकास कामं करण्याचा प्रयत्न केलाय. धर्म आणि जातीपातीमध्ये फूट पाडून एवढी वर्ष राजकारण करण्याचा प्रयत्न कुणी केलाय हे सोलापूरच्याच नव्हे तर देशातील जनतेनं ओळखले. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या माझ्यासारख्या सर्वसामान्य ऊसतोड कामगाराला उमेदवारी देऊन भाजपने जो विश्वास दाखवलाय त्याला सोलापूर जिल्ह्याचा विकास करून सार्थ करून दाखवण्याचा मी प्रयत्न करेन असं प्रत्युत्तर ram satpute यांनी दिले. मात्र ram satpute यांच्या उमेदवारीवरून भाजपमध्येही सारं काही आलबेल नसल्याचं दिसतंय. सोलापूरमधून ram satpute यांच्यासह माजी खासदार अमर साबळे, मिलिंद कांबळे, भारत वाघमारे आणि लक्ष्मण ढोबळे यांच्या कन्या कोमल ढोबळे आदी नेते इच्छुक होते. त्यासाठी या नेत्यांकडून जोरदार मोर्चे बांधणी झाली होती. त्यामुळे भाजपाला उमेदवार जाहीर करण्यासही वेळ लागला होता. मात्र अखेर उमेदवारीच्या स्पर्धेत ram satpute यांनीच बाजी मारली. मात्र सातपुते यांना उमेदवारी जाहीर झाल्यावर भाजपामधील असंतोष बाहेर पडू लागलाय. दरम्यान कोमल ढोबळे यांनी मनासारखा उमेदवार नसल्यास नोटासमोरील बटन दाबा, मात्र मतदान अवश्य करा असं स्टेटस ठेवल्याने चर्चांना उधाण आले.
त्यामुळे येथील नाराजी दूर करताना भाजपच्या वरिष्ठांची दमछाक होण्याची शक्यता आहे. तसेच भाजपातील या अंतर्गत नाराजीचा फायदा हा praniti shinde यांना होण्याची शक्यता आहे. आता solapur loksabha मतदारसंघाचा इतिहास आणि सध्याची परिस्थिती पाहिल्यास येथे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासारखे दिग्गज नेते काँग्रेसकडे असतानाही या मतदारसंघावर भाजपाचं वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार नऊचा अपवाद वगळता मागच्या पाच पैकी चार निवडणुकांमध्ये येथे भाजपने बाजी मारलेली आहे. येथील स्थानिक राजकारणाची आणि जातीपातीची समीकरणं भाजपानं व्यवस्थित जुळवलेली असल्याने पक्षाला लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होताना दिसत आहे. मात्र मागचे दोन्ही खासदार हे कामगिरीच्या दृष्टीने अगदीच निष्प्रभ ठरल्याने त्याचा भाजपाला फटका बसू शकतो. मात्र येथील विद्यमान खासदार बदलत पक्षाने ही नाराजी वाढणार नाही याची काळजी घेतली. असं असलं तरी निष्क्रिय खासदारांचा मुद्दा उपस्थित करून काँग्रेस आणि praniti shinde येथे भाजपाची कोंडी करू शकतात. या मतदारसंघातील सध्याची परिस्थिती पाहता solapur loksabha मतदारसंघात येणाऱ्या सहापैकी सोलापूर शहर उत्तर, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण आणि पंढरपूर या चार मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार आहेत. तर मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे यशवंत माने हे आमदार आहेत. सद्यस्थितीत सोलापूर शहर मध्य हा एकमेव मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आहे. तेथून लोकसभेच्या रिंगणात उतरलेल्या praniti shinde ह्या विद्यमान आमदार आहेत. मात्र येथे निवडून येण्यासाठी praniti shinde यांना खूप मेहनत घ्यावी लागते. येथील काही उमेदवारांमुळे होणाऱ्या मतविभागणीचा फायदा घेऊन त्या विजयी होत असतात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्येही praniti shinde या अवघ्या तीस टक्के मतं मिळवून विजयी झाल्या होत्या. या निवडणुकीत एम I am, अपक्ष, शिवसेना आणि सी पी I एमच्या उमेदवारांमध्ये झालेलं मोठ्या प्रमाणावरील मतविभाजन praniti shinde यांच्या पथ्यावर पडलं होतं. केवळ दोन हजार एकोणीस नाही तर दोन हजार चौदा आणि दोन हजार नऊ मध्येही praniti shinde अशाच प्रकारे निवडून आल्या होत्या. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं मतविभाजन संपूर्ण मतदारसंघात घडून येण्याची शक्यता फार कमी आहे. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने येथे काँग्रेसचं गणित बिघडवलं होतं. भाजपाचे जयसिद्धेश्वर स्वामी आणि काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांच्यात मुख्य लढत असताना प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीमुळे ही लढत तिरंगी बनली होती. मात्र प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेल्या एक लाख सत्तर हजार मतांमुळे सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झाला होता. जर वंचित आणि काँग्रेसची मतं एकत्र झाली असती तर सुशीलकुमार शिंदे अकरा साडे अकरा मतांच्या थोड्या फरकाने विजयी झाले असते. मात्र यावेळी वंचितनं आपली अंतिम भूमिका अद्याप स्पष्ट केलेली नाही. वंचितनं सात मतदारसंघात काँग्रेसचा बिनशर्त पाठिंबा देण्याचे जाहीर केले. त्यात सोलापूरचा समावेश असल्यास त्याचा फायदा praniti shinde यांना निश्चितपणे होणार आहे. तसेच praniti shinde यांनी केंद्रातील भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात नेहमीच आक्रमक भूमिका घेतलेली आहे. नुकतीच कोरोनाच्या लसीवरूनही त्यांनी मोदींवर टीका केली होती. त्यामुळे मोदींचा प्रखर विरोधक असलेला मतदार एक चांगला पर्याय म्हणून त्यांच्याकडे वळू शकतो. आता दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या मतदानाचा आढावा घेतल्यास येथील सहापैकी सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट आणि सोलापूर दक्षिण या मतदारसंघातून भाजपाला मोठी आघाडी मिळाली होती. तर मोहोळ आणि पंढरपूरमधून काँग्रेसला आघाडी मिळाली होती.
सद्यस्थितीत मोहोळ आणि पंढरपूरमध्येही महायुतीचेच आमदार आहेत. तसंच सोलापूर शहर उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख, सोलापूर दक्षिणमध्ये सुभाष देशमुख आणि अक्कलकोटमध्ये सचिन कल्याण शेट्टी यांच्या रूपात भाजपाकडे मतदान वळवणारे प्रभावी चेहरे आहेत. याशिवाय सोलापूर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदही भाजपाच्या ताब्यात होती. त्यामुळे स्थानिक पातळीवर भाजपाकडे कार्यकर्त्यांचं बळ बऱ्यापैकी आहे. त्यात ram satpute यांची भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये लढाऊ नेता म्हणून प्रतिमा आहे. ती या निवडणुकीत त्यांच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये भाजपाला होऊ शकतो. त्याबरोबरच कामगारांसाठी सुमारे पंधरा हजार घरे बांधलेल्या गृहनिर्माण प्रकल्पाचं मोदींनी नुकतंच उद्घाटन केलं होतं. या गृहप्रकल्पासाठी कामगार नेते नरसय्या आडम मास्तर यांनी पुढाकार घेतला होता. तरी त्याला लागणारी आर्थिक मदत ही केंद्र सरकारने केली होती. त्याचा फायदाही भाजपा आणि ram satpute यांना येथे होऊ शकतो. एकंदरीत सोलापूरमध्ये राजकीय बळाच्या बाबतीत भाजपाची ताकद अधिक असली तरी praniti shinde यांच्या रूपात एक प्रभावी चेहरा देऊन काँग्रेसने या लढतीत रंगत आणली. आता praniti shinde आणि ram satpute यांच्यामध्ये होणाऱ्या या लढतीत कोण बाजी मारेल, कोण होईल सोलापूरचा नेक्स्ट खासदार, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सोबतच vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.